नमस्कार, मी आहे बारामती तालुक्यातल्या बारामती शहरातल्या MIDC रोडवरती, ज्या ठिकाणी बारामतीचा पेन्सिल चौक किंवा सिटीन चौक जवळ आहे. आणि या ठिकाणी मला आंब्याच्या या विक्रेत्यानं माझं लक्ष वेधून घेतलं. अतिशय वैविध्यपूर्ण आकारात आंबा कापून हा युवक या ठिकाणी आंबा विकतोय. हे आहेत सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळा तालुक्यातील जिंती गावचे विद्याधर शिंदे, जे खरं तर शिकलेले आहेत इंजिनियर, त्यांचं फर्म देखील आहे इंजिनिअरिंगचं, परंतु गेल्या काही दिवसापासून ते बारामतीमध्ये याच ठिकाणी बसून आंबा विकतायत. आता अनेकदा आपण ऐकलं की भजी तळावीत इंजिनियरनी, डॉक्टरांनी किंवा पकोडे तळावेत, असं ती चर्चा ऐकली. पण स्वतःच्या शेतीमध्ये जर कुणब्याच्या पोरांनी ठरवलं स्वतःपुरतं पिकवायचं आणि विकायचं तर काय घडू शकतं याचा हा नमुना आहे. कोणत्याही गोष्टीला लाज नसावी, परंतु जर स्वतःचंच उत्पादन स्वतः विकलं तर चांगल्या प्रकारे उत्पन्न आणि चांगल्या प्रकारे नफा मिळवता येऊ शकतो, असा हा संदेश आहे. विद्याधरजी नमस्कार.
नमस्कार.
किती दिवसापासून तुम्ही या ठिकाणी येत आहात आणि कशासाठी येतात?
1.5 महिन्यापासून येत आहे मी.
बर.
मी माझा परिचय करतो पहिले. माझं नाव विद्याधर शिंदे. मी माझं शिक्षण हे ME झालेले सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये, कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट. आणि माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी नाशिकमध्ये कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये आहे आत्ता.
बर.
माझा ऑलरेडी
तुम्ही बांधकाम व्यवसायात पण आहात आणि तुमचं काम पण सुरू आहे.
हो, काम पण चालू आहे माझं. रिअल एस्टेटचं काम पण आहे आणि कन्स्ट्रक्शन चालू सुद्धा आहे माझं.
बर बर.
टोटल माझं आंब्याची बाग 5 एकरामध्ये आहे आणि लागवड ही 3.5 एकरामध्ये केलेली आहे.
बर.
आंब्याचं उत्पन्न तसं खूप चांगलं आहे, पण त्याचा भाव नसल्यामुळे आम्हाला त्याचं पर्याय निवडता आला नाही. म्हणजे बाजारपेठामध्ये, पुण्याच्या सोलापूरच्या बाजारपेठामध्ये आम्ही नेऊन तिथं विकण्याचा प्रयत्नही केला, विकलाही, पण त्याचा भाव नसल्यामुळे, भाव शेतकऱ्यांना न दिल्यामुळे आम्ही स्वतःच विकणं चालू केलं आहे. आमचं 9 वर्षापासून आंबे विकणं चालू आहे ऑलरेडी.
9 वर्षापासून तुम्ही विकताय.
हो.
दरवर्षी किती टन आंबा विकता?
दरवर्षी 10 टनच्या आसपास आंबा विकतो, स्वतः विकतो.
स्वतः विकता? मला एक सांगा, जर असा आंबा व्यापाऱ्याला द्यावा लागला असता तर किती रुपये किलो द्यावा लागला असता?
तो 15 ते 20 रुपयेच देतात फक्त ते, त्या व्यतिरिक्त देत नाही.
बस. आणि तुम्ही आता कसा विकता आहात?
आता तर भाव 120 ते 160च्या दरम्यान आहे केशरचे.
बर बर.
त्या व्यतिरिक्त बदाम आहे, पायरी आहे, हापूस आहे आणि त्या व्यतिरिक्त 15 प्रकारचे जातीचे आंबे आहेत आपल्याकडे.
बर. हे कोण कोण कुठं कुठं विकतं?
आम्ही स्वतःच आहे घरचे, पण मी फक्त एकटाच आहे जो विकत आहे.
हां हां. दररोज किती इथं बारामतीमध्ये तुम्ही किती विकताय आणि आठवड्यातून कुठं कुठं विकताय ते?
6 ते 7 कॅरेट दिवसातला खपला जातो माल.
बर
त्यातले त्यात आता पाऊस वगैरे पडला आहे तर त्याच्यामुळे कमीच झालेलं आहे तसं विकणं.
बर. मला एक सांगा विद्याधरजी, तुम्ही इंजिनियर आहात, त्यातही मास्टर डिग्री घेतलेली आहे, पण तुम्हाला हे विकताना लाज वाटत नाही किंवा रस्त्यातून बसलेला आहात, कुठे तुम्हाला त्याचं कुणाचं सहकार्य नाही, काय वाटतं नवीन पिढीला हे सांगताना तुम्हाला?
3 ते 4 कॅरेट जातात. की आपले जे असेट आहे ते वाढवलेच पाहिजे. आपण फक्त नोकरी करून चालणार नाहीये. आपले कमीत कमी 7 इन्कम सोर्स तरी असलेच पाहिजे. त्याच्यातले माझे ऑलरेडी 4 ते 5 आहेत. आणि स्वतःहून अजिबात नाही, कारण की एका इन्कमवर आपल्याला किती आपलं घरचं फक्त भागवता येईल आणि एक फक्त हॉस्पिटलच्या बिल आलं तरी आपली जी सेव्हिंग आहे ती सर्व चालली जाईल त्याच्यामध्ये.
एका इन्कमवरती अवलंबून राहायचं नाही. बरोबर आहे, बरोबर आहे.
त्या व्यतिरिक्त आपण दर महिन्याला वेगवेगळे सोर्समधून उत्पन्न काढता आलं तर चांगलं आहे. आता आंब्याच्याच इतक्या विक्रीमधनं आमचं घरचं वर्षभराचं उत्पन्न निघून जातं असं स्वतः विकला तर.
गुड. बरोबर. तुमचे वडील, मला अशी माहिती मिळाली की फॉरेस्टचे अधिकारी होते किंवा आहेत.
रिटायर झालेत, 11 वर्ष होऊन गेले रिटायर.
बर बर. त्यांनी कुठं कुठं कामं केली?
त्यांनी खानदेश आणि विदर्भामध्ये दोघं ठिकाणी केलेलं आहे.
त्यांना पण शेतीची आवड आहे, तुम्हाला पण शेतीची आवड आहे का कसं?
हो, लहानपणापासून त्यांनी तर स्टार्टिंग 4 किंवा 5व्या वर्षापासूनच ते करायचे.
बर
रिटायर झाल्यानंतरही शेतीकडेच वळले.
बर.
22 एकर शेती ते सांभाळण्याचा प्रयत्न केला.
इथं आता गेल्या काही दिवसापासून तुम्ही विकताय, तुम्हाला कसा रिस्पॉन्स मिळतोय ग्राहकांचा?
चांगला भेटतो, कारण की बारामती हे शहर मोठे, लोकसंख्या जास्त आहे इथं.
बर. आणि जे ग्राहक येत आहेत तो तुमचा स्वतःचा माल आहे असं समजल्यानंतर घासाघीस करतात का आहे तसं घेत आहेत?
नाही, घासाघीस करतातच, कारण की त्यांना इतका विश्वास नसतो की कसा माल आलेला आहे किंवा माल आणलेला आहे तो चांगला पण आहे का नाही हे बघितलं जातं.
बर. पण तसं बघायला गेलं तर शेतकरी थोडा ढळत देतो, म्हणजे वजन पण थोडं ढळतं देतोय आणि भाव पण थोडा कमी करतोय.
हा, कारण की त्याच्यामध्ये हा हो
इतर व्यापारी, किरकोळ व्यापारी किंवा खाजगी व्यापारी करत नाहीत. तुमच्याकडे तसं ते बघायला मिळतं लोकांना की तुम्ही काय रेट कमी करताय किंवा लोकांना जसं बघाल तसं हे करताय?
हा नाही नाही, रेटमध्ये माझं कसं असतं, बिना केमिकल बिना पावडरचं असतो माल, जेणेकरून हा पूर्ण ऑर्गेनिक आहे.
पूर्ण ऑर्गॅनिक आहे.
आपल्याला कार्ड दिलेलंच आहे, त्याच्यावरून तुम्हाला समजू शकता त्या गोष्टीबद्दल. त्या व्यतिरिक्त मी करमाळापासून इथं येतो, दूर आहे, जवळ पण नाही आहे.
बरोबर आहे,
2 तास येण्याचे 2 तास जाण्याचे लागतात, त्याच्यामध्ये 2-2.5 हजाराचं डिझेलच लागतं. आणि त्या व्यतिरिक्त माल खपला गेला तर चांगलं, नाही तर मग प्रॉब्लेम येतो मग, असं आहे.
खरंय.
मला एक सांगा, आता फक्त एक शेवटचा विषय की नवीन पिढीला काय सांगाल? कारण बऱ्याचदा असं होतं की आपण खूप उच्च शिक्षित आहोत, मग हा धंदा करावा की नाही असं लोक, आणि नवीन पिढी शेतीत येत नाहीये, त्या पार्श्वभूमीवर
हां हां तर एकच लक्षात घ्या, आपल्याकडे कोणकोणते सोर्स आहे हे बघणं गरजेचं आहे. आपल्याकडे शेती आहे तर शेतीविषयी माहिती असलं गरजेचं आहे. आपण शिक्षण घेतलेलं आहे तर शिक्षण विषयामध्ये आपण काय करू शकतो हे गरजेचं आहे. त्या व्यतिरिक्त बाकीचे सोर्सेस म्हणजे आपण यूट्यूब चालू करू शकतो, इंस्टाग्राम पेज तयार करू शकतो, फेसबुक पेज तयार करू शकतो आणि दुसऱ्यांना शिकू शकतो.
शेतीचं सुद्धा सोशल मीडियावर मार्केटिंग झालं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हो, मी ऑलरेडी करतो पण आहे.
गुड.
मी कालच एक केलेले.
दत्तकला नावानं तुमचं बागेचं पण मार्केटिंग तुम्ही करता दत्तलीला, दत्तलीला नावानं.
हो हो, करतोच. दत्तलीला नावाने आमचं ऑर्गॅनिक फर्म आहे, जेणेकरून आपण आपल्या शेतीविषयी थोडीफार माहिती प्रोव्हाइड करून देतो असं.
या शेतीने असा लावला लळा की परस्परांशी सुखदुःखांशी हसलो रडलो. खरं तर ह्या युवा शेतकऱ्याकडनं आपण खूप ऐकण्यासारखं आणि अनुकरणीय असं आहे, कारण जेवढी प्रेरणा घ्यावी तेवढी कमी. स्वतःचं पिकवायचं आणि स्वतः विकायचं, यातून शेतकऱ्यांचा हमीभाव तयार करायचा हे या शेतकऱ्यांनी ठरवून घेतलेलं आहे. धन्यवाद.